बाप्पा बाप्पा, चला, कमीच आकडले आऊत.
अरे आऊत आकलले, रान कसलंय, आऊत लागायले कसं रे.
पण लोक म्हणतात ना आऊत आकडलं लई.
इथे यार म्हणा दाखवतो तुम्हाला.
हे बघा.
ए! अरे रान कसलंय वल पच.
रान आहे पण लोकायला कुठं कळतंय.
पण हे बैल बैल चलत नाहीत ना नीट मग. कंड पाडते ना माहिती कंड.
हो, हे पाहू शकता मित्रांनो, रान ओलं असून लोकाला कमेंट करायला काही नाही, पण हे पाहू शकता जनावरांची पण बेजारी होती, पण भुईट्या चलत नाहीत. एक ताप आहे का हे पाहू शकता.
बैल करायचा चिखल आहे रे, बैल करायचा चिखल आहे. हे बघ, हे बघ चिखल, कसला चिखल आहे हे.
बैल करायचा,
बैल करायचा चिखल आहे हे बघ. वापसा व्हायना, 15 दिवस झालं पाऊस उघडा नाही, म्हणून असले चिखलात हाणावं लागायले.
हे बघा कापूस पण कसा जोरात आहे उग, बैलाला बैल दिसणार इथं असा कापूस आलेला आहे मित्रांनो.
अरे गेल्या वेळेस ह्याच्यातच होते ना.
हो हो, ह्याच्यातच होते साहेब. हे बघा चलनी बघा बैलाची कशी तर.
अरे इतक्या वल्या इतके ते पाय भरलेले दाखवते की फुटवर चालले तर कमेंट करणाऱ्याला का मग माहित रान रे.
<laughs> मेकीच आहे तो, मेकी शेलाटणीच आहे ता. पण तुम्ही हा हाय काहीच नाही. एक तर बैल नसते त्याच्याकडं काय दाजी, कमेंट करणाऱ्याकडे एक तर बैल नसते तर आणि म्हणते आकडून लावला.
अरे आकडून लावला.
हे बघा रान किती भुसभुशीत होईले, काय होईले.
नुसतंच आऊत लांबिले ना काय ते काय लय आऊत लांबिले दिसतंय काय.
बघा
गोला गोला रे जे आहे ते.
एक तर बैल सांभाळीत नाही तर.
हो.
घामा गरतच सगळं लईच दिसतंय, डॉनच आहे.
सोना.
अरे वा, अरे वा, मारीन का लात. अय घोडा,
सोना हो.
पाऊस येतोय का?
त्याच्यामुळे गडबड चालू ही.
आधीच रान हडकलेलं नाही, ओलं पचपच रान आहे.
हा.